पश्चिम बंगालच्या मतदारांनी तृणमूल काँग्रेसवर भरभरून प्रेम केल्याच्या बाबीचा आनंदोत्सव साजरा करण्याऐवजी त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपाच्या अनेक कार्यालयांना आगीच्या हवाली केलं. कार्यकर्त्यांना लक्ष्य करून काहींना जीवनातून सुद्धा उठविलं. महिला भगिनींची इज्जत लुटली. हा उन्माद पाहून अख्खा देश चिंताग्रस्त झालेला आहे. साहजिकच त्या निंदनीय घटनेचा सर्वत्र क्षोभ उसळलेला असून त्याचा प्रतिसाद नांदेड जिल्ह्यातल्या माहूर तालुक्यामध्ये सुद्धा उमटला आहे. माहूरचे योगी श्याम भारती महाराज, युवा नेते सुमित राठोड, शरद राठोड, माजी नगराध्यक्ष समर त्रिपाठी, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष गोपू महामुने, महिला शहराध्यक्षा अर्चना दराडे, पद्मा गिऱ्हे, विजय आमले, अनिल वाघमारे, अपिल बेलखोडे, नंदकुमार जोशी, बन्सीगोपाल अग्रहरी, ज्योतिराम राठोड, श्रीकांत घोडेकर, संजय पवार, अविनाश भोयर, कुलदीप घोडेकर, पुरुषोत्तम लांडगे, शरद भडांगे आदींनी समाज माध्यमांवर फोटो टाकून आपला रोष व्यक्त केला.
दोन मे रोजी पश्चिम बंगालच्या निवडणुकीच्या निकालानंतर तृणमूल काँग्रेसच्या काही गुंडांनी भारतीय जनता पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या घरांवर, कार्यालयांवर अमानुषपणे जीवघेणा हल्ला केला व त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना जीव गमवावा लागला. तसेच भारतीय जनता युवा मोर्चाच्या अनेक आमच्या भगिनींवर सामूहिक बलात्कार करून त्यांच्या हत्या करण्यात आल्या. या घटनेचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो व केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांना विनंती करतो की तात्काळ तिथे राष्ट्रपती राजवट लागू करून सदरील हिंसाचार थांबवावा, अन्यथा आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सक्षम आहोत जशास तसे उत्तर द्यायला. तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना विनंती आहे की तात्काळ तिथे राष्ट्रपती राजवट लागू करावा व जो हिंसाचार तृणमूल काँग्रेसच्या गुंडांनी तिथे माजवलेला आहे हा हिंसाचार तात्काळ थांबवावा ही विनंती करतो. जय श्रीराम.
आसाम राज्यातली सत्ता अबाधित राखून पुद्दुचेरी हा केंद्रशासित प्रदेश काँग्रेसकडून खेचून घेतला. या व्यतिरिक्त पश्चिम बंगालमध्ये सुद्धा पूर्वीच्या तीन जागेवरून सत्याहत्तर एवढी मजल मारली. तरीही मिळालेल्या यशाचा भाजपा नेते व कार्यकर्त्यांनी सन्मानच केला. त्यांच्याकडून अहंकार व गुर्मीचे कुठलेही प्रदर्शन घडले नाही.
बंगाल इथे झालेल्या घटनेसाठी आम्ही जाहीर निषेध करत आहोत. विजयानंतर सत्तेचा उन्माद काय असतो ते आपण पश्चिम बंगालमध्ये ममता दिदीने दाखवायला सुरुवात केलेली आहे. जय विजय या नाण्याच्या दोन्ही बाजू असतात, कधी जय आणि कधी विजय. जय झाला तर उन्मादाने थैमान वाचवू नये. जे बंगालमध्ये उन्मादाच्या स्वरूपामध्ये जे थैमान वाजवले जात आहे ते अगदी शून्य आहे. कारण एक स्त्री असून जर स्त्रियांवर होणारे अत्याचार बलात्काराला जर शहा देत असेल तर तिचा स्त्री जन्माचा कुठेच काहीच उपयोगच नाही असं आम्हाला वाटते. आम्ही माहूरवासी भारतीय जनता पार्टी माहूरतर्फे जाहीर निषेध करत आहोत.
मोदी द्वेषाने पछाडलेल्या प्रसारमाध्यमांमधील काही चिंतातूर जंतूंनी घेतलेल्या एकतर्फी भूमिकेने त्यांचे खरे स्वरूप उघडे पडले, अशी संतप्त प्रतिक्रिया विजय आमले यांनी दिली.
जय श्रीराम. दोन मे रोजी पश्चिम बंगाल येथील तृणमूल काँग्रेसच्या विजयानंतर तेथील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या काही कार्यकर्त्यांनी व टी एम टी एम सीच्या कार्यकर्त्यांनी भाजपाच्या कार्यकर्त्यांवर अमानुष हल्ला केला. त्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. जय श्रीराम.
विजयाच्या मस्तीची परिणिती पश्चिम बंगालच्या हिंसाचारामध्ये झाल्याने भविष्यामध्ये भाजपाला अपयश आल्यास संपत्ती इभ्रत व जीवाला मोठा धोका संभवतो, अशी भीती माहूरचे योगी श्याम भारती महाराज यांनी व्यक्त केली. या उन्मादाचा लोकशाहीच्या मार्गाने प्रतिकार होणे नितांत गरजेचे असल्याचे मत युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाये यांनी व्यक्त केले.
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्याने सांगू इच्छितो की पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी व तिच्या कार्यकर्त्यांनी अमानुषपणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची हत्या, तसेच तरुण स्त्रीवर बलात्कार आणि तिची हत्या अशा अनेक निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर अशा अनेक हत्या केलेल्या आहेत. तर या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रपती यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ सरकार बरखास्त करावं पश्चिम बंगालचं आणि तिथे राष्ट्रपती राजवट लागू करून तेथील जनतेला न्याय द्यावा, हीच माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय भारत.
एवढा अन्याय अत्याचार होऊन सुद्धा तथाकथित समाजसुधारक मूग गिळून गप्प बसल्याने त्यांचा ढोंगीपणा उघड झाल्याचे स्पष्ट मत शरद राठोड यांनी मांडले.
दोन मे रोजी पश्चिम बंगालच्या निवडणुकीनंतर तृणमूल काँग्रेसच्या काही कार्य काही गुंड्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवर अमानुषपणे हल्ला केला व अनेक पदाधिकाऱ्यांना जीव गमवावा लागला. आणखी भारतीय युवा मोर्चाच्या महिला पदाधिकाऱ्यांवर सामूहिक बलात्कार करून त्यांची हत्या करण्यात आली. घटनेचा आम्ही भाजप महिला मोर्चाच्या वतीने पदाधिकारी जाहीर निषेध करतो.
विदर्भ न्यूजकरिता श्री क्षेत्र माहूर येथून संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.